तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा Samir Vinkar या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हा dailywlog आहे, एंडपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, सकाळ सकाळी उठलो, फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे घातले. खूप जॉबला जायला टाईम झाला होता. नाश्ता केला पटपट, अंडे, चहा, चपाती, बिर्याणी. पटकन गेट बंद केला. खूपच टाईम झाला होता, पंधरा मिनटं बाकी होती जॉबवर जाण्यासाठी. पटकन लिफ्टचे बटन दाबले, थेट पोहोचलो खाली पार्किंगला. पार्किंगमधून आपली गाडी आपण चालू केली, थेट निघालो आता डायरेक्ट दिदीला नेण्यासाठी. आपल्या जुन्या घरी गेलो, आजी होती दुकानावरती. हे आपली दुकान. आईला म्हटलं, अगं दिदी आली का नाही? दिदीला पण घेतलं, मॅडमांना पण घेतलं. थेट पोहोचलो आपल्या डी एन ऑफिसला. डी एन ऑफिसला गेल्याच्या नंतर डायरेक्ट डिपार्टमेंटला आलो, पार्क वगैरे केली गाडी. त्यानंतर डिपार्टमेंटला आलो परत. खूपच कामं होते. अबकड नावाचा हा फॉर्म पंचवीस दिवसापासून डोक्याच्या मागं खूप असा लागलेला होता. म्हटलं हा आजची शेवटची तारीख होती, म्हटलं हा फॉर्म आजच सबमिट करून देऊ. फॉर्म सबमिट केला, त्याच्यानंतर दहा साडेदहा वाजले. त्याच्यानंतर म्हटलं डिपार्टमेंटला थोडंसं बाहेर चक्कर मारून यावं. चक्कर मारून आलो, मग डिपार्टमेंटला आले आपले ई एन टीचे वैभव शहाणे. म्हटलं चला आता आमचं डिपार्टमेंट दाखवतो. बघा, हे माझं रेडिओलॉजी डिपार्टमेंट. हा माझा पी सी बरं का, ही माझी बॅग. त्यानंतर बघता बघता टाईम कसा गेला काय कळालंच नाही. पाच वाजून दहा मिनटं झाले. म्हटलं थेट निघावं आता घरी. घरी आलो, गाडी पार्किंगला पार्क केली. खूप जाम झालं होतं, दिवसभर खूप कामं होते. त्यानंतर फ्रेश वगैरे झालो, म्हटलं थोडीशी आराम करावा वाटते. थोडीशी झोप काढली. बघता बघता टाईम कसा गेला काही समजलं नाही. वाजले साडेसात. म्हटलं आता जिमला जावं लागेल. चला जिमला जाण्यासाठी आवरलं, फ्रेश वगैरे झालो. परत पाण्याच्या बॉटल घेतली, पाणी भरलं तिच्यात. म्हटलं चला आता लय उशीर झाला, परत टाईम होऊन जाईल. थेट आपली गाडी काढली, निघालो डायरेक्ट जिमवरती. जिमवरती गेलो तर बघतो तर काय, अरे बापरे, खूपच गर्दी वाटतं आज. हे आपले एक्सपोज फिटनेस क्लब. चला मग आता आमची जिम दाखवतो तुम्हाला. आमचे सर पण लय भारी खूप, नरेश वाघमारे. चला यो यो रील स्टार यो. तर बघा मित्रांनो, ही आमची पूर्ण जिमची फॅमिली. काय म्हणतो सर,
युद्धामुळे शांतता आहे जिममध्ये.
युद्धामुळे शांतता आहे. दोनशे आली जिम.
पार्टनर आलंय,
आलं आलं पाणी पिऊ राहिलं
पार्टनर आलेले. अरे छेडे दे हम तुझको.
सर. बघा लय फिल्मी झाली आज काहीतरी.
ऑमे पण लय फिल्मी आहे.
नाही रे, काहीतरी गणगण झाली ते मामाच्या पोरीची
अरे बापरे, मामाच्या पोरीची पोराची.
पोराची.
हा आमचा येडाच आहे.
सगळ्या बोले कू.
कू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो, जे जे आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो आला, तो म्हणजे आपला हा डान्सर. दोन दिवसापासून जिमवरती येऊन लईच ब्रेक डान्स आणि लई विचित्र प्रकारचा डान्स करून आम्हाला येड्यात काढलं होतं. हा आला आणि बघा काय म्हणतो बघा. कुठं हा काय पाहिला?
मुली पाहायला गेलो. पाळणं तिकडं मुली पाहायला गेलतो.
जाऊ द्या म्हटलं, आता याच्यावर कुठं लक्ष द्यावा. आज होता माझा लेग डे, म्हटलं चला लेगचे सेट मारून घेऊया आपले. तर मित्रांनो, हा काय ऐकायलाच नाही, आज पागल करूनच सोडणार होतो वाटतं. हसून हसून पोट जाम झालं होतं. आला माझ्याजवळ, दादा मला बोलतो मला मुली पाठवायचे आहे. हे ऐकून मी शॉक झालो. काय म्हटलं, मुली पाठवायचे? त्याला म्हटलं अरे, म्हटलं तुझ्याकडे पैसे किती आहे? तो बघा काय म्हणतो. आ
आता ती तीस रुपये आहे का?
किती रुपये?
तीस रुपये.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मध्ये सेट मारता मारता गेली लाईट, आली बो लाईट लगेच लगेच. पाऊस परत गेली यार. पाऊस उघडायची वाट बघतो तर पाऊस तर काय उघडा नाही, रस्त्याचं डायरेक्ट नद्यांचं स्वरूप आलं या बाबा. त्यानंतर बघतो इकडं तर काय एक शेर तर दुसरा डायरेक्ट सव्वा शेर, या बाबा लईच बेकार आहे हा डान्सर, तर लईच बेकार आहे. म्हटलं जाऊ त्याच्याकडे कुठं लक्ष द्यावा. जिम बंद केली सगळ्यांनी, आवरलो. म्हटलं चला आता डायरेक्ट घरी निघालो. घरी जाऊन गाडी पार्क केली. बघतो तर काय पार्किंगला फुल पाणी आलं पावसाचं, ये बाबा. आणि त्यात लिफ्ट बंद, तिसऱ्या मजल्यावर जायचं आहे, अंधार पूर्ण बिल्डिंगमध्ये. म्हटलं चला मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि त्याच्या साह्याने चढलो घरी. घरात पोहोचलो, मम्मीला म्हटलं यार लय भूक लागली, म्हटलं खूप टाईम झाला होता घरी यायला, जेवायला ते वाढून. आणि मित्रांनो, हा आपला आजचा डेली व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत जर कोणी आपल्या Samir Vinkar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा.